चांगल्या हस्तलेखनाचे महत्त्व अनेक दृष्टिकोनातून समजून घेता येते, जसे की संज्ञानात्मक, व्यावसायिक, वैयक्तिक आणि सांस्कृतिक फायदे. हे केवळ संवाद प्रभावी बनवत नाही, तर मेंदूचा विकास, आत्मविश्वास आणि वैयक्तिक अभिव्यक्ती यांना प्रोत्साहन देते. खाली चांगल्या हस्तलेखनाचे, विशेषतः कर्सिव्ह छोट्या अक्षरांचे महत्त्व विस्तृतपणे स्पष्ट केले आहे. 1. संज्ञानात्मक आणि शैक्षणिक फायदे. चांगले हस्तलेखन संज्ञानात्मक विकास आणि शैक्षणिक कामगिरी वाढवते, विशेषतः शिकण्याच्या टप्प्यांमध्ये. स्मरणशक्ती आणि शिकण्यात सुधारणा. हस्तलेखन टायपिंगच्या तुलनेत मेंदूला अधिक सक्रिय करते. 2014मधील वॉशिंग्टन विद्यापीठाच्या अभ्यासानुसार हस्तलेखन मेंदूच्या रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टीमला सक्रिय करते, ज्यामुळे स्मरणशक्ती सुधारते. वर्गात कर्सिव्हमध्ये नोट्स लिहिल्याने माहिती समजण्यास आणि लक्षात ठेवण्यास मदत होते, कारण अक्षरांचा सतत प्रवाह मेंदूच्या न्यूरल जोडण्यांना बळकटी देतो. सूक्ष्म मोटर कौशल्यांचा विकास. हस्तलेखनाचा सराव सूक्ष्म मोटर कौशल्ये आणि हात डोळे समन्वय सुधारतो. जर्नल ऑफ हँडरायटिंग सायन्सेस 2018च्या संशोधनानुसार कर्सिव्ह लेखनाच्या अचूक हालचाली मुलांसाठी आणि प्रौढांसाठी निपुणता वाढवतात. संज्ञानात्मक स्पष्टता. सुंदर हस्तलेखन विचारांना व्यवस्थित करते. कर्सिव्ह अक्षरे आणि शब्द लिहिण्याच्या प्रक्रियेत लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे, जे प्रसाधन सोडवण्यासाठी आणि गंभीर विचारासाठी उपयुक्त आहे. डिस्लेक्सिया आणि शिकण्याच्या अक्षमतांना मदत. कर्सिव्ह लेखन डिस्लेक्सियाने ग्रस्त व्यक्तींसाठी फायदेशीर ठरू शकते. जोडलेली अक्षरे अक्षरांचा उलट होण्यास कमी करतात, जसे की इंटरनॅशनल डिस्लेक्सिया असोसिएशनने नमूद केले आहे, ज्यामुळे वाचनाची प्रवाहिता सुधारते. 2. व्यावसायिक आणि व्यावहारिक फायदे. चांगले हस्तलेखन व्यावसायिक प्रतिमा वाढवते आणि दैनंदिन जीवनात व्यावहारिक उपयोगिता प्रदान करते. व्यावसायिक प्रतिमा. व्यावसायिक क्षेत्रात स्पष्ट हस्तलेखन तपशिलाकडे लक्ष आणि सक्षमता दर्शवते. उदाहरणार्थ, हस्तलिखित नोट्स, स्वाक्षरी किंवा कागदपत्रांवर टिप्पणी केवळ तेव्हाच प्रभावी असतात जेव्हा ती वाचनीय असतात. नॅशनल पेन कंपनी 2019च्या सर्वेक्षणात असे आढळले की 87% नियुक्ती सुंदर हस्तलेखनाला संघटनात्मक कौशल्यांचे लक्षण मानतात. प्रभावी संवाद. हस्तलिखित नोट्स, जसे की धन्यवादपत्र किंवा मीटिंग नोट्स, वैयक्तिक आणि प्रभावी असतात. स्पष्ट कर्सिव्ह लेखन निश्चित करते की प्राप्तकर्ता सामग्री सहजपणे वाचू आणि समजू शकेल. डिजिटल अपयशांसाठी बॅकअप. तंत्रज्ञान अयशस्वी झाल्यास, उदाहरणार्थ वीज खंडित झाले किंवा डिव्हाइस बिघाड झाला, तर चांगले हस्तलिखन तुम्हाला फॉर्म भरणे किंवा सूचना लिहिणे यासारखी कामे प्रभावीपणे करण्यास सक्षम करते.
परीक्षा आणि मूल्यमापन. अनेक शैक्षणिक आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये हस्तलिखित उत्तरांची आवश्यकता असते. स्पष्ट हस्तलेखन ग्रेडिंगवर परिणाम करू शकते, कारण अस्पष्ट लेखन परीक्षकांना त्रास देऊ शकते, ज्यामुळे गुणांवर परिणाम होऊ शकतो. जर्नल ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी 2017च्या अभ्यासात आढळले की सुंदर हस्तलेखन निबंध आधारित परीक्षांमध्ये उच्च गुणांशी संबंधित आहे. 3. वैयक्तिक आणि भावनिक फायदे. हस्तलेखन वैयक्तिक आणि भावनिक महत्त्व राखते, जे आत्माअभिव्यक्ती आणि माइंडफुलनेस वाढवते. वैयक्तिक अभिव्यक्ती. कर्सिव्ह लेखन युनिक वैयक्तिक शैलीला अनुमती देते, जसे की स्वाक्षरी. यामुळे पत्रे, जर्नल्स किंवा कार्ड्समध्ये मानवी स्पर्श जोडला जातो, त्यामुळे ते अधिक अर्थपूर्ण होतात. फ्रंटियर्स इन सायकोलॉजी 2020च्या अभ्यासात आढळले की हस्तलेखन भावनिक सहभाग वाढवते. चिकित्सा मूल्य. कर्सिव्ह लेखन ध्यानात्मक असू शकते, जे ताणतणाव कमी करते आणि लक्ष केंद्रित करते. कर्सिव्ह स्ट्रोक्सचा संयमित गतप्रवाह माइंडफुलनेसला प्रोत्साहन देते, जसे की अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन 2021च्या कला चिकित्सा संशोधनात नमूद केले आहे. आठवणींचे जतन. हस्तलिखित जर्नल्स किंवा पत्रे भविष्यातील पिढ्यांसाठी मूर्त आठवणी म्हणून काम करतात. चांगले हस्तलेखन निश्चित करते की हे स्पष्ट आणि वाचनीय आहेत. आत्मविश्वास वाढ. सुंदर कर्सिव्ह लेखनात प्रावीण्य मिळवणे आत्मसन्मान वाढवते, विशेषतः ज्या विद्यार्थ्यांना किंवा प्रौढांना यापूर्वी लेखनात अडचण आली होती. 4. सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व. हस्तलेखन, विशेषतः कर्सिव्ह, आपल्याला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरांशी जोडते. ऐतिहासिक संबंध. कर्सिव्ह लेखन आपल्याला ऐतिहासिक दस्तावेजांशी जोडते, जसे की पत्रे किंवा हस्तलिपी, जे बहुतांश कर्सिव्हमध्ये लिहिलेले असतात. कर्सिव्ह वाचणे आणि लिहिण्याची क्षमता व्यक्तींना अभिलेखात किंवा संग्रहालयांमधील प्राथमिक स्रोतांशी थेट जोडण्यास परवानगी देते. सांस्कृतिक जतन. अनेक संस्कृतींमध्ये सुलेखन आणि कर्सिव्ह स्क्रिप्ट्स हे कलास्वरूप आहेत, जसे की अरबी सुलेखन किंवा स्पेन्सरियन स्क्रिप्ट. कर्सिव्हचा सराव या परंपरांना जिवंत ठेवतो. शैक्षणिक मानके. काही शैक्षणिक प्रणाली, जसे की फ्रान्स किंवा अमेरिकेच्या काही भागांमध्ये, कर्सिव्हला मूलभूत कौशल्य म्हणून महत्त्व देत आहेत. 5. दैनंदिन जीवनातील प्रायोगिक उपयोग. चांगले हस्तलेखन दैनंदिन जीवनात उपयुक्त आहे. नोट्स घेण्याची कार्यक्षमता. स्पष्ट कर्सिव्ह लेखन प्रिंटपेक्षा जलद नोट्स घेण्यास परवानगी देते, कारण अक्षरे जोडलेली असतात, त्यामुळे पेन उचलण्याची गरज कमी होते. वैयक्तिक संघटना. टू do list, calendar किंवा रिमाइंडर हस्तलिखित स्वरूपात लिहिणे स्पष्टता आणि त्वरित संदर्भ निश्चित करते. स्वाक्षरी विकास. कायदेशीर कागदपत्रे, करार किंवा वैयक्तिक ओळखसाठी स्पष्ट, सुसंगत कर्सिव्ह स्वाक्षरी आवश्यक आहे. 6. सामाजिक आणि परस्पर प्रभाव. हस्तलेखन डिजिटल युगात अर्थपूर्ण संबंध निर्माण करते. वैयक्तिक स्पर्श. हस्तलिखित पत्रे किंवा कार्ड्स डिजिटल ईमेल आणि मेसेजिंगच्या युगात वेगळे दिसतात. हॉलमार्कच्या 2022च्या सर्वेक्षणात आढळले की 92% प्राप्तकर्ते हस्तलिखित नोट्स त्यांच्या भावनिक प्रभावासाठी महत्त्व देतात.
वाचकांबद्दल आदर. स्पष्ट हस्तलेखन वाचकांबद्दल आदर दर्शवते, ज्यामुळे ते संदेश सहजपणे समजू शकतात. सृजनशील अभिव्यक्ती. कर्सिव्ह लेखनाचा उपयोग हस्तकला, आमंत्रणे किंवा कला प्रकल्पांमध्ये केला जातो, ज्यामुळे डिजिटल फोन्ट्सद्वारे मिळवता येणार नाही असा वैयक्तिक एस्थेटिक स्पर्श मिळतो. 7. वाईट हस्तलेखनाचे आव्हान. चांगल्या हस्तलेखनाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी अस्पष्ट लेखनाच्या त्रुटींचा विचार करा. गैरसमज. अस्पष्ट नोट्स किंवा सूचना चुका होऊ शकतात, जसे की वैद्यकीय प्रिस्क्रिप्शनचा चुकीचा अर्थ लावला जाणे, ज्याला जागतिक आरोग्य संघटनेने 2019मध्ये वैद्यकीय त्रुटींचे कारण म्हणून नमूद केले आहे. हरवलेल्या संधी. वाईट हस्तलेखन शैक्षणिक गुण, नोकरी अर्ज किंवा व्यावसायिक आराध्यतेवर नकारात्मक परिणाम करू शकते. निराशा. स्वतःचे हस्तलेखन वाचण्यात अडचण आली तर वैयक्तिक संघटनेला अडथळा आणू शकते, जसे की खरेदी यादी किंवा मीटिंग नोट्सचा चुकीचा अर्थ लावला जाणे. चांगले हस्तलेखन कसे सुधारावे? या फायद्यांचा लाभ घेण्यासाठी खालील पावले विचारात घ्या. यापूर्वी दिलेल्या 90 दिवसीय कर्सिव्ह कोर्सशी संलग्नित करून. नियमित प्रसार. दररोज 20 ते 30 मिनिटे संरचित प्रसारासाठी समर्पित करा. अक्षरनिर्मिती, तिरकसपणा आणि अंतर यावर लक्ष केंद्रित करा. पवित्रा आणि पकड यावर लक्ष द्या. आरामदायक पकड आणि योग्य पवित्रा थकवा टाळते आणि नियंत्रण सुधारते. प्रतिक्रिया घ्या. तुमच्या लेखनाची कर्सिव्ह मॉडेलशी तुलना करा किंवा मित्राला वाचनीयतेचे मूल्यमापन करण्यास सांगा. संयम ठेवा. प्रगतीला वेळ लागतो, परंतु सतत परिणाम मिळतात. निष्कर्ष. चांगले हस्तलेखन, विशेषतः कर्सिव्ह छोट्या अक्षरांचे, हे केवळ एक प्रायोगिक कौशल्य नाही, तर ते एक संज्ञानात्मक साधन, व्यावसायिक मालमत्ता, वैयक्तिक अभिव्यक्ती आणि सांस्कृतिक दुवा आहे. याचे फायदे शिकणे आणि स्मरणशक्ती सुधारण्यापासून वैयक्तिक आणि व्यावसायिक संदर्भात चिरस्थायी छाप निर्माण करण्यापर्यंत आहेत. 90 दिवसीय कोर्सद्वारे हस्तलेखन सुधारण्यासाठी वेळ गुंतवल्याने तुम्ही हे फायदे मिळवू शकाल, ज्यामुळे तुमच्या लिखित संवादाची कार्यक्षमता आणि सौंदर्य दोन्ही वाढेल.